नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. अथर्व सुदामे अत्यंत चांगला असा रील स्टार, पुण्याचा रील स्टार आहे आणि अत्यंत चांगले चांगले रील तो टाकत असतो. कोणतेही अपशब्द त्याच्या रीलमध्ये आतापर्यंत तर पाहिलेले नाहीये. राज ठाकरे यांचा आवडता रील स्टार आहे तो. राज ठाकरे यांनी स्वतः वक्तव्य केलेलं होतं, परंतु काल त्याने एक रील शेअर केली, त्यामध्ये गणपतीवर आधारित ते रील होतं आणि हिंदू मुस्लिम ऐक्यवर ते रील होतं. तर त्यानंतर भरपूर त्याला ट्रोल करण्यात आलं, भरपूर धमक्या, भरपूर शिव्या त्याला देण्यात आलेल्या आहे आणि त्यानंतर 1 ते 2 तासातच त्यानं तो व्हिडिओ डिलीट केला. बरं, एवढंच नाही तर 1 ते 2 तासानंतर डिलीट केल्यानंतर त्याने परत एक व्हिडिओ टाकला, त्यामध्ये माफीनामा तो व्हिडिओ होता, म्हणजे माफी मागताना तो स्वतः दिसतो आहे. तर भरपूर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. त्या व्हिडिओमध्ये असं काही नव्हतं. जर तो व्हिडिओ जर बघितला तर हिंदू मुस्लिम ऐक्याचा तो व्हिडिओ होता, परंतु भरपूर गोष्टी घडताना दिसत आहे. आता अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, तो व्हिडिओ डिलीट करायला पाहिजे होता का? तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुमचं मत काय? आणि जर केलाच आहे, भरपूर गोष्टी घडताय, तर असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय की तो व्हिडिओ त्यांना परत टाकायला पाहिजे का? तुमचं मत नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.